हॅलो फ्रेंड्स, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेचा एक नवीन भाग तुमच्यासमोर आलेला आहे. तो म्हणजे आता येथे वसुधाचं जे काही सत्य होतं ते सर्वांसमोर आलेलं आहे. त्यामुळे आता नंदिनीने चांगलीच वसुधाला शिक्षा दिलेली पण आहे. तर पुढे काय होतं, आता लगेच मालिनी म्हणते, नंदिनी तू ह्या काही दिवसामध्ये खूप धावपळ केली, तू खूप थकली आहेस, कितीतरी दिवस झालं तू तुझ्या स्वतःकडे लक्षसुद्धा दिलं नाही. तर सर्वजण हो हो म्हणतात. तर काव्या म्हणते, नंदिनी ताई तुला ना रिलॅक्स होण्याची खूप गरज आहे. तर लगेच मालिनी म्हणते, ही कशी रिलॅक्स होणार, ही तर सारखं अनाथ आश्रम आणि घर हेच चालू असतं. तर त्यावरती आता घरातले सर्वजण डिस्कस करतात आणि तेव्हा मालिनी म्हणते, नंदिनी तू ना काही दिवस फिरायला जा, जेणेकरून तुझ्या मनातील आता जे काही टेन्शन होतं ते कमी होईल. पण आता इथं तर लगेच आता इथं मिथून मस्करी करत लगेच मालिनीला म्हणतो की आपण ना जीवा आणि नंदिनीला ना हनीमूनसाठी बाहेर पाठवूया. असं म्हणल्यावरती इथे नंद नंदिनी थोडीशी तसं काय लाजती, पण तिला काय बोलावं काही सुचत नसतं. तर इकडे आणि नंदिनी होकार पण देते बाहेर फिरायला जाण्यासाठी. पण इथं आता जीवा मनामध्ये विचार करत असतो की आई आम्हाला बाहेर फिरवण्यासाठी तर पाठवत आहे, पण येत्या सहा महिन्यामध्ये आमचा डिवोर्स होणार आहे हे आईला कोण सांगणार. ज्या दिवशी आईला या डिवोर्सची बातमी कळेल त्या दिवशी आईला खूप त्रास होणार आहे. परत जीवा म्हणतो, पण नंदिनी तयारच कसं झाली आपण बाहेर फिरायला जायला. आता हा नंदिनी आणि जीवाच्या त्यांच्या जीवनातील किंवा त्यांच्या ह्या जीवन प्रवासातील एक चांगला क्षण ठरू शकेल का, किंवा ह्याच क्षणामुळे ह्या प्रसंगामुळे दोघंही एकत्र येतील का, हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला पुढील भाग बघावा लागणार. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.